आमच्या नगर भागामध्ये ना हिवाळ्यामध्ये हमखास काळ्या वाटणातील रस्सा भाज्या नेहमीच बनवल्या जातात आणि त्यासोबत बाजरीची भाकरी. वा, काय जबरदस्त बेत होतो ना. तुम्हाला सुद्धा हिवाळ्यामध्ये शरीराला विशेष अशी ऊर्जा देणारी रस्सा भाजी बनवायची असेल तर आजचा हा खास मेनू तुमच्याकरिताच आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भात अशी कशासोबतही सर्व करू शकता.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवतोय गवारच्या शेंगांची रस्सा भाजी, जी बनवायला फार सोपी आहे, चविष्ट आहे आणि विशेष करून हिवाळ्यामध्ये खरंच खूप पौष्टिक ठरणार आहे. चला तर मग लगेच या साध्या आणि सोप्या कृतीला सुरुवात करूया.
तसं तर गवारीच्या रस्सा भाजींचे खूप सारे प्रकार मी ऑलरेडी चॅनलवर शेअर केले आहेत, पण तुम्हाला खरं सांगू का, त्या प्रकारच्या भाज्यांपेक्षाही जास्त चविष्ट आजची ही भाजी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. त्याकरिता आपल्याला सर्वात अगोदर या गवारीच्या शेंगा छान अशा निवडून घ्यायच्या आहेत. निवडून घ्यायच्या म्हणजे काय, तर यांच्या देठाचा भाग आणि बुडखाचा भाग थोडासा तोडायचा, हा ओढायचा, म्हणजे मग याच्या ज्या शिरा असतात ना त्या निघतात. जर शेंग कोवळी असेल तर या शिरा नाही काढल्या तरी देखील चालतात, पण तुम्ही जर माझ्यासारख्या गावरान गवारीच्या शेंगा वापरत असाल तर ही पद्धत वापरणं खरंच खूप गरजेची आहे. नाहीतर मग या शेंगाच्या साईडच्या ज्या शिरा असतात ना त्या दाताखाली थोड्याशा कडक स्वरूपाच्या किंवा चोथ्यासारख्या लागतात. तर बघा, या पद्धतीने साधारणतः 250 ग्रॅम गवारीची शेंग मी व्यवस्थित अशी निवडून घेतली. आता ही आपण ना पहिले धुवून घेऊयात. गावरान गवारीची शेंगा चवीला फारच जबरदस्त लागतात, पण यावर ना हलकेसे काटे असतात बारीक बारीक, ते आपण व्यवस्थित पाण्याने धुवून घेतले की निघून जातात. मग ही भाजी खायला देखील खूपच जास्त चविष्ट लागते. तर बघा, 1 ते 2 पाण्यांनी छान अशा चोळून चोळून या शेंगा मी धुवून घेतल्यात. यांतील एक्स्ट्राचं पाणी काढून टाकते. आता आपण वाटणाची तयारी करूयात. त्याकरिता मध्यम साईजचे 2 कांदे घेतलेत, यांचं देठाचा बुडखाचा भाग सोबतच साल देखील काढून टाकली. 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा खसखस, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा धने, अर्धी मूठ कोथिंबीर आणि त्याचसोबत पाव वाटी सुकं किसलेलं खोबरं घेतलंय. ही भाजी आपण हिवाळ्यात बनवतोय त्यामुळे यामध्ये तीळ आणि खसखस वापरली आहे. जर तुम्हाला ही भाजी इतर ऋतूमध्ये बनवायची असेल तर खसखस तीळ नाही वापरली तरी देखील चालेल. आता हे घेतलेले 2 कांदे ना आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायचे. अर्धवट आपण जसं वांगं कापतो ना अगदी सेम पद्धतीने हे कापून घ्यायचे, यामुळे ते आपल्याला व्यवस्थित असे भाजता येतील. खरं तर हे कांदे ना आमच्या नगरी भागामध्ये चुलीवरच भाजले जातात, त्यामुळे भाजीला टेस्ट अगदी जास्तच छान येते. पण आपल्याकडे चूल नाहीये ना, म्हणून हा ऑप्शन. अशा पद्धतीने कांदे भाजून घेतले की भाजीला एक स्मोकी फ्लेवर येतो. आता पुढील तयारी करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली, 1 चमचा तेल टाकलं, तेल हलकसं गरम झालं की लगेचच या शेंगा पाण्यातून निथळून टाकूयात.
या शेंगांची टेस्ट जास्त छान यावी म्हणून ना या आपल्याला पहिले फक्त तेल आणि मिठामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. या स्टेपवरून ना मला माझ्या बालपणीची आठवण आली. लहानपणी ना मला तिखट खायचा फार कंटाळा यायचा, म्हणून मी या तेल मिठातल्या शेंगा नेहमीच डब्याला घेऊन जायचे. आता या पद्धतीच्या शेंगा चपातीसोबत तुम्ही सुद्धा खाल्ल्या आहेत का? कमेंट्स करून नक्की कळवा. शेंगा परतल्या जात आहेत, पण तोपर्यंत आपले हे कांदे देखील एका साईडने भाजले गेले होते, म्हणून हे मी दुसऱ्या साईडने देखील पुन्हा पलटवून टाकले. असं दोन्ही साईडने आपल्याला हा कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. शेंगा देखील अगदी अर्ध्या ते 1 मिनिटामध्ये छान अशा परतल्या गेल्यात, कोवळ्या होत्या त्यामुळे पटकन शिजल्या गेल्या. साधारणतः 70 ते 80% तर शिजल्याच असतील. उरलेली कसर आपण रश्श्यामध्ये शिजवून घेऊ. तर बघा दोन्ही साईडने अगदी छान असा हा कांदा मी हलकासा काळा होईपर्यंत भाजून घेतला. जर अतिप्रमाणात वरील भाग काळा झाला असेल तर तो काढून घ्यायचा, किंवा मग थोडाफारच काळा भाग असेल तर तो तुम्ही भाजीत वापरला तरी देखील चालतो. यामुळे भाजीला रंग आणि चव दोन्ही मस्तच येते. आता आपण पहिले वाटणाचं साहित्य तळून घेऊयात. त्याकरिता पुन्हा एकदा कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं. आता यामध्ये आलं, लसूण आणि मिरची टाकायची. मिरची मी पहिले कापून घेतलेली नाहीये, तळताना ती फुटू शकते म्हणून याचे 2 भाग करून घ्यायचे. बघा या पद्धतीने संपूर्ण हे जिन्नस तळले गेले की ते एका साईडलाच लावायचे आणि कढईतील शिल्लक तेलामध्येच आता हे खोबरं देखील हलकसं बदामी रंगावर येऊपर्यंत परतवून घ्यायचं. जास्तही परतवायचं नाही, नाहीतर भाजीला थोडीशी कडसर टेस्ट येते. खोबऱ्याचा किस असल्यामुळे ते फार पटकन भाजलं जातं. हलकासा बदामीसर रंग आला की कढईमध्येच एका साईडला हे खोबरं देखील लोटून दिलं. आता तीळ, खसखस आणि धणे देखील सेम पद्धतीने भाजून घेऊयात. हे तीनही जिन्नस फारच पटकन भाजले जातात, त्यामुळे गॅसची फ्लेम यावेळेला एकदमच कमी ठेवायची. तिळाचा हलकासा तडतड उडण्याचा आवाज आला की लगेचच हे देखील एका साईडला करून घेऊयात. आता भाजून घेऊयात भाजून घेतलेले कांदे. कांदे थंड झालेत म्हणून मी हाताने अशा पद्धतीने चुरून टाकते. तर बघा या कांद्याचा थोडासा भाग जरा जास्तच काळा झालेला होता, तो मी काढून टाकला. आता हा देखील अगदी हलकासा परतवून घ्यायचा आहे. तसा भाजून घेतलेला असल्यामुळे जास्त परतवत बसण्याची गरज नाही. गरज वाटल्यास कांदा परतवताना देखील एखादा चमचा तेलाचा वापर तुम्ही करू शकता. तर बघा कांदा देखील परतला गेलाय. आता इथेच थोडीशी जागा करूयात आणि पुन्हा एकदा शिल्लक राहिलेली कोथिंबीर देखील हलकीशी भाजून घेऊयात. जास्त भाजण्याची गरज नाहीये, पण कोथिंबीर भाजली की आपल्या वाटणाला फारच छान असा रंग येतो. संपूर्ण जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतले. आपलं वाटण या ठिकाणी छान असं खमंग परतून तयार झालंय. आता हे वाटण एखाद्या ताटामध्ये थंड करून घ्यायचं. मग वाटण थंड झालं की लगेचच मिक्सरच्या भांड्यात काढून सुरुवातीला असंच कोरडं दळून घ्यायचं.
तर बघा या स्वरूपाचं आपलं वाटण थोडंसं दळलं गेलं की मग आता यामध्ये गरजेनुसार पाणी टाकूयात आणि अगदी छान अशी बारीक स्वरूपाची पेस्ट होईपर्यंत हे छान असं दळून घेऊयात. पाणी वापरून जरीही मी हे वाटण तुम्हाला दळायला लावलं असलं तरी देखील अतिप्रमाणात पाण्याचा वापर करू नका. यामुळे आपल्याला हे वाटण नंतर तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं, त्यावेळेला नक्कीच वेळ वाचतो. अगदी पटकन हे मसाले छान असे परतले जातात. तर बघा या स्वरूपाचं आपलं छान असं रंगावर हे वाटण तयार झालंय. मस्त असा थोडासा काळपट हिरवट रंग आलाय. आता भाजीच्या फोडणीकडे वळूयात. त्याकरिता पुन्हा एकदा सेम कढई गॅसवर ठेवली. आता यामध्ये 3 चमचे तेल टाकूयात. तेलाचं प्रमाण या ठिकाणी कमी अधिक करू शकता, पण हिवाळ्यामध्ये ना आपलं शरीर फारच कोरडं पडतं, अशा वेळेला थोडंसं तेल एक्स्ट्रा वापरलं तरीही चालतं. तेल हलकं गरम झालं, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा हळद टाकूयात. सोबतच घरगुती काळा मसाला किंवा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर आणि त्याचसोबत अर्धा चमचा सुहाना मटन मसाला वापरूयात. या मसाल्यामुळे भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येते. हे सुके मसाले जास्त वेळ परतवायचे नाही, नाहीतर मग करपू शकता. लगेचच अगदी थोडंसं वाटण टाकायचं, म्हणजे सुके मसाले देखील न करपता छान असे परतले जातील. तुम्हाला जेव्हा वाटेल आपले हे सुके मसाले व्यवस्थित असे तेलामध्ये तळले गेले, परतले गेले, त्याच वेळेला आता संपूर्ण वाटण टाकायचं आणि पुन्हा एकदा या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. बरेच जण ना या वेळेला घाई करता, हे वाटण ना व्यवस्थित परतवून घेत नाही, त्यामुळे तुम्ही कितीही भाजीला तेल ओतलं तरी देखील भाजीला तर्रीच येत नाही. म्हणूनच जेव्हा तुम्हाला वाटत असेल भाजीला छान अशी तर्री यावी, त्यावेळेला जे वाटण आपण घालतोय ना त्याला छान असं पहिले तेल सुटू द्यायचं, मगच बाकी जिन्नस घालायचे. आपल्या या वाटणाला छान असं तेल सुटलं होतं, छान असं वाटण कोरडं वाटायला लागलं होतं, त्याच वेळेला आता यामध्ये मी गवारीच्या शेंगा टाकल्या, चवीनुसार मीठ घातलं आणि आता पुन्हा एकदा संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असे एकत्र करून घेते. यावेळेला गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवली आहे. तर बघा आपलं हे वाटण या शेंगांना छान असं कोट झालेलं आहे, दोन्ही जिन्नस छान असे एकजीव झालेले आहेत. आता यावेळेला आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढी आपल्याला या भाजीचा रस्सा ठेवायचा आहे ना तेवढं पाणी घाला. हे पाणी मी मिक्सरच्या भांड्यात टाकून मग यामध्ये टाकलं, कारण मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण चिकटलेलं होतं. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
यावेळेला जर तुम्हाला रस्सा अजून थोडासा हवा असला तर पुन्हा एकदा थोडंफार पाणी घालू शकता. बघा मी देखील घालतीये. तर बघा साधारणतः या कन्सिस्टन्सीची ही भाजी मी ठेवली आहे. तुम्हाला जर ही भाजी भाकरीसोबत खायची असेल तर थोडीशी पातळच ठेवा, चपातीसोबत खायची तर थोडी घट्टसर ठेवली तरीही चालेल. आता याला कमी गॅसवर एक उकळी काढून घेऊयात. तर बघा आपल्या भाजीला छान अशी उकळी आली आहे आणि तुम्ही तरी बघत असाल किती जबरदस्त आली आहे. रंग तर त्याहूनच खास आलेला आहे. बघता क्षणी लगेचच तोंडाला पाणी सुटतंय. गवारीच्या शेंगा देखील मस्त अशा मऊसूत शिजल्या गेल्या आहे. यावरून थोडीशी बारीक चिरलेली पुन्हा एकदा कोथिंबीर टाकूयात, कारण हिवाळ्यामध्ये भरपूर स्वस्त अशी कोथिंबीर मिळते, त्यामुळे हमखास भरपूर पुरेपूर वापरून घ्यायची. अगदी भन्नाट चवीची आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या घरातील संपूर्ण व्यक्तींना आवडणारी गवारीच्या शेंगाची काळ्या वाटणातील रस्सा भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही लगेचच गरमागरम भाकरीसोबत मस्त असा थोडासा कांदा लिंबू घेऊन सर्व करू शकता.
खूपच मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी आपली गवारीच्या शेंगांची रस्सा भाजी तयार झाली. ही भाजी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत अशी कशासोबतही सर्व करू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.